नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी कोकणातली एकदम प्रसिद्ध अशी सोलकढीची रेसिपी केलेली आहे. सोलकढी पचायला खूप पाचक आहे, रुचकर आहे आणि पौष्टिकही आहे. करायला मात्र खूप सोपी आहे आणि आपण घरी केलेली आहे त्यामुळे ती स्वस्त आहे. म्हणजे एका नारळापासून मी जवळपास हे सात ग्लास सोलकढीचे केलेले आहे. हॉटेलमध्ये जर आपण एक ग्लास घ्यायला गेलो तर तो साधारणतः पन्नास ते साठ रुपयाला पडतो, पण घरी आपण हे पंचवीस ते तीस रुपयामध्ये जवळपास हे सोलकढीचे सात ग्लास केलेले आहे. म्हणजे एक ग्लास आपल्याला चार ते सव्वा चार रुपयाला पडतो. म्हणजे किती स्वस्त आहे बघा. म्हणजे स्वस्त, मस्त आणि पौष्टिक अशी ही सोलकढीची रेसिपी. चला तर बघूया. आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. सोलकढीसाठी लागतो तो ओला नारळ. मी एक नारळ फोडून घेतला, त्यानंतर त्यातून तो काढून घेतला. नारळ काढत असताना थोडीशी त्याला जे कण असतात नारळाचे ते लागतात, त्यामुळे स्वच्छ धुवून घेतला. आता हे जे नारळ आहे याचं जे बॅक साईड आहे म्हणजे काळी जी पाट आहे ही का पाट काढत बसायची नाही. मी आता याचे बारीक असे काप तयार करून घेते. हे बघा, सर्व नारळाचे मी असे पतले काप तयार करून घेतले आणि एक छोटी कटोरी भरलेली आहे. आता तुमचा नारळ किती छोटा मोठा निघतो त्यानुसार हे काप कमी जास्त होऊ शकता. असे पतले काप तयार करून घेतले की मिक्सरमध्ये बारीक करायला सोपे जाते, मोठाले तुकडे थोडेसे जड जातात. आता हे सर्व तुकडे मी मिक्सरच्या भांड्यात टाकून देते. आता यात टाकायचा जो मसाला आहे तो मसाला बघून घेऊ. फार जास्त मसाला लागत नाही. ह्या चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या, अद्रकचा तुकडा घेतला एक छोटासा, त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतले. एक हिरवी मिरचीतली अर्धी मिरची घेतली. आता तुम्ही थोडीशी तुकडा एखादा वाढवूही शकता किंवा कमीही करू शकता, पण फार मिरच्या नाही टाकायच्या, नाही तर फार सो तिखट सोलकढी लागेल आणि मूळची सोलकढीची चव मात्र लागणार नाही. या ठिकाणी जिरे घेतले एक छोटासा चमचा भरून, त्यासोबतच मीठ घेतले अर्धा चमचा. आता चवीनुसार हे मीठ टाकून घेऊ शकता. आपल्याला मीठ आणि कोथिंबीर नंतर टाकायची आहे. आता हे बाकीचा जो मसाला आहे सर्व मी मिक्सरच्या भांड्यात टाकून देते. आता याला झाकण लावून घेते आणि पाणी न टाकता सुरुवातीला फिरवून घेते, बारीक करून घेते. हे बघा, या ठिकाणी पाणी न टाकता हे असे नारळ झालेले आहे. आता आपल्याला पाणी टाकून एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची, कारण आपल्याला यातून दूध काढून घ्यायचं आहे नारळाचे. एक ग्लास भरून हे पाणी घेतलं. आता आपल्याला थोडे थोडे करून हे पाणी यामध्ये टाकून द्यायचे. सुरुवातीला थोडेसे टाकते आणि झाकण लावून फिरवून घेते. रूम टेम्परेचरवरचं पाणी आहे, एकदम थंडगार पाणी नाही घ्यायचं शक्यतो. हे बघा, अशी पेस्ट तयार झाली आणि मी थोडे थोडे करून ते संपूर्ण पाणी यामध्ये टाकून दिले, ग्लासभर पाणी, आणि ही पेस्ट अशी तयार करून घेतली. छान अशी बारीक पेस्ट करायची, म्हणजे छान अशी मस्त दूध निघते यामधून. या ठिकाणी एक पातेले घेतले, त्यावर ही पुरण चाळायची चाळणी घेतली आणि यावर आपल्याला एक कपडा टाकून द्यायचा आहे. पांढरा कपडा घ्यायचा शक्यतो, रुमाल वगैरे घरात असतोच. त्यावरती आपल्याला हे नारळाचे जे चव आपण बारीक केलेले आहे मिक्सरमध्ये ते सर्व टाकून द्यायचे. आता तुम्हाला असं क कपडा घेऊन नसन गाळायचे, यातलं दूध काढायचे, तर तुम्ही डायरेक्ट चाळणीवर टाकूनही प्रेस करून हे दूध काढून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने एकदम मस्त असे दूध निघते. आणि शक्यतो कलरवाला कपडा नाही घ्यायचा, पांढरा क कपडा घ्यायचा. म्हणजे कलरवाला कपडा जर घेतला, कॉटनचा असतो, त्याचे कलर निघू शकतो, म्हणून शक्यतो पांढरा कपडा घेतला. त्याचे चारही टोक घेतले, असे प्रेस केले, बघा किती छान आणि मस्त असे दूध निघून येत आहे.
आता यातले असं प्रेस करून सर्व दूध मी काढून घेते अशा पद्धतीने. हे बघा, जेवढे प्रेस करून यातले दूध काढता येईल तेवढे दूध काढून घेतले. आता अजिबात दूध निघत नाही, आतमधला जो चव आहे तो कोरडा झालेला आहे. आता पुन्हा याला मिक्सरच्या भांड्यात टाकून द्यायचे आणि एक ग्ल ग्लासभर पाणी घ्यायचे आणि थोडे थोडे यात टाकून जसे आपण पहिल्याने केले तसेच पुन्हा डबल करायचे. हे बघा, आता हे मिक्सरचे भांडे बाजूला ठेवून देते आणि जे दूध काढलेले पहिले दूध ते दूध दाखवते किती घट्ट आहे ते. हे बघा, पहिले दूध जे असते नारळाचे ते अतिशय घट्ट निघलेले असते, बघू शकता. एक ग्लासभर पाणी टाकून आपण हे दूध काढलेले आहे, पण पळी जी आहे ती अगदी त्या दुधाने कोठून येत आहे, समोरूनही दिसत आहे आणि बॅक साईड बघू शकता. हे बघा, दुसऱ्यांदा एक ग्लासभर पाणी टाकून हे वाटण वाटून घेतलं. आता यातले सुद्धा दूध मी पूर्णपणे काढून घेते. हे बघा, या ठिकाणी त्याचे चारी कोपरे धरून यातले दूध जेवढे काढता येईल पहिल्याने काढले तसे काढून घेतले. आणि आता हा जो चव राहिलेला आहे पुन्हा आपल्याला थोडेसे पाणी टाकून हे वाटून घ्यायचे आहे. आता हे दुसऱ्यांदा जे दूध काढले ते पहिले दूध आणि दुसरे दूध बघू शकता, अतिशय घट्ट आहे अजूनसुद्धा. आपल्याला अजून यामध्ये पाणी टाकायचे, पण प्लेन पाणी न टाकता जो चव उरलेला आहे आपला, जो ते दुसऱ्यांदा दूध काढून जो चव उरला नारळाचा त्यामध्ये पुन्हा डबल एक ग्लासभर पाणी टाकते आणि छान असं बारीक वाटून घेते. हे बघा, तिसऱ्यांदा वाटून यातले दूध काढून घेतले, जेवढे काढता येईल तेवढे दूध काढले. आणि आता हा जो चव राहिलेला आहे यामध्ये बिलकुल आता दूध राहिलेले नाही आहे, एकदम कोरडा हा चव झालेला आहे, अगदी चोथा झालेला आहे. आता तुम्हाला याची चटणी करायची असेल तर चटणीही करू शकता किंवा भाजीमध्ये वापरू शकता किंवा फेकूनही देऊ शकता, कारण यामध्ये बिलकुल काहीच राहिलेले नाही. आणि खाली जे दूध आहे बघू शकता, एक पातेलभर दूध मिळालेले आहे आपल्याला, एकदम छान आणि मस्त. हे बघा, एकदम छान आणि मस्त अशी दूध नारळाचे आपल्याला मिळालेले आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पतले. जास्त घट्ट दुधाची सोलकढी चांगली लागत नाही आणि जास्त पाण्यावानी पतल्या दुधाची चांगली लागत नाही. एकदम छान आणि मस्त हे दूध मिळालेले आहे, त्यामुळे यापासून तयार केलेली सोलकढीची चवही खूप छान आणि मस्त लागेल. यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकून घेऊ. मीठ कमीच टाकायचे सुरुवातीला, कारण जास्त जर झाले तर पर्याय नाही, पण कमी जर झाले तर आपण यामध्ये आणखीन चव घेऊन मीठ जास्तीचे टाकू शकतो. आता आपल्याला यामध्ये टाकायचे ते म्हणजे कोकम आगळ. हे कोकम आगळ जे आहे ते मार्केटमध्ये इझिली मिळते, आपल्याकडेही मिळते, कोकणातच मिळते असे नाही, किराणा दुकानात किंवा मॉलमध्ये इझिली याची छोटीशी कॅन मिळते. कोकम आगळ म्हणून घ्यायचे ते, कोकम सरबत नाही घ्यायचे. यामध्ये मी आता तीन टेबलस्पून भरून टाकून देते, कारण मला याचा अंदाज आलेला आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा एक ते दीड लिटर किंवा सव्वा लिटर दूध निघाले तर एवढे तीन टेबलस्पून भरून यामध्ये हे कोकम आगळ टाकून द्यायचे. एकदम छान आणि मस्त असा गुलाबी कलरही येतो आणि चवसुद्धा खूप छान आणि मस्त लागते. यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकून देते. एकदम छान आणि मस्त अशी सोलकढी तयार झालेली आहे, पण ही थंड थंडगार प्यायला छान लागते, त्यामुळं मी आता अर्धा एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते. हे बघा, अशा कोकम आगळच्या छोट्या मोठ्या कॅनी असतात, तुम्हाला जशी परवडेल तशी तुम्ही घेऊ शकता. आणि कोकम आगळ लिहिलेले असते त्यावरती, कोकम आगळ घ्यायचे, कोकम सरबत नाही. आगळमध्ये साखर नसते आणि कोकम सरबतमध्ये साखर असते आणि फार महागही मिळत नाही त्या कॅनी. एकदम थंड आणि मस्त अशी सोलकढी तयार झालेली आहे. मी आता ग्लासमध्ये ओतून घेते.
थंड झालेली सोलकढी चवीला खूप छान आणि मस्त लागते. ग्लासमध्ये टाकत असताना पळीने ती मिक्स करून घ्यायची, हलवून घ्यायची, खालीवर करायची, म्हणजे घट्ट जे सोलकढीतले दुधातले जे घट्ट आहे ते खाली बसते आणि पतले पतले पाणी वर राहते, त्यामुळे मिक्स करूनच ग्लासमध्ये ओतून घ्यायची. फ्रीजमध्ये आरामशीर ती दोन ते तीन दिवस टिकते. एकदम छान आणि मस्त पाचक रुचकर अशी सोलकढी तयार झालेली आहे. एक नारळ जरी म्हणला आपण तर वीस ते पंचवीस रुपयाला आणि बाकीचे सर्व साहित्य पाच ते दहा रुपयात, म्हणजे एक ग्लास आपल्याला चार ते सव्वा चार रुपयात पडलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. म्हणजे अशा स्वस्त मस्त सोप्या रेसिपी तुम्हाला बघता येईल. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.